जर तुम्ही नुकतीच वय वर्ष 40 पार केले असेल तर नक्कीच तुम्हाला अनुभव आला असेल की आता तुमचे पाय आधीसारखे मजबूत राहिले नाहीत. पायऱ्या चढताना किंवा लांब चालताना तुम्हाला अशक्तपणा जाणवतो, तसेच सांधेदुखीसुद्धा तुम्हाला जाणवू लागलेली आहे, कंबरदुखी, गुडघेदुखी वाढलेली आहे. त्यामुळे आता एक वस्तू जर तुम्ही पाण्यामध्ये टाकून सलग 5 दिवस पिलात तर दुसऱ्या दिवसापासून तुमच्या पायामध्ये प्रचंड ताकद येणार आहे आणि यामध्ये तुमच्या शरीरामधली जी कमजोरी जाणवत आहे तर ती सुद्धा कायमची निघून जाण्यासाठी मदत होणार आहे. वयाच्या 30 किंवा 40 नंतर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम प्रत्येकीला जाणवतो तो म्हणजे शरीरामधला अशक्तपणा टिकून राहतो आणि हा अशक्तपणा घालवण्यासाठी आपण वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जातो, खूप साऱ्या गोळ्या खातो, तरीसुद्धा काही केल्याने शरीरातली अशक्तपणा जात नाही, म्हणजेच कमजोरी काही केल्या जात नाही. आणि एकदा का अशक्तपणा शरीरामध्ये असाच टिकून राहिला तर आपल्याला खुर्चीवरून उठणेसुद्धा कठीण होऊन जाते आणि चालतानासुद्धा भयंकर त्रास होऊ शकतो, वारंवार तोल जातो आणि सर्वात मोठा धोका असतो तो म्हणजे आपण पडण्याचा. अशक्तपणा जर असाच टिकून राहिला तर आपल्याला वारंवार आपण पडू शकतो, आपल्याला धोकादायक गोष्टीला सामोरे जाऊ लागू शकते. जसं की जर आपण एखाद्या वेळेस अचानकपणे पायऱ्या चढताना पडलो तर आपले हाडे मोडू शकतात किंवा जर आपला तोल गेला तर आपली कंबरसुद्धा मोडू शकते आणि आपल्याला एका जागेवर बसून सगळ्या गोष्टी करणे त्यापुढे शक्य होणार नाही. त्यामुळे जर आपण अगोदरपासूनच आपल्या शरीराची काळजी घेतली तर नक्कीच तुमच्या हाडांमधली जी ताकद आहे तर ती परत येणार आहे. ह्या जुन्या दस्तावेजामध्ये लिहून ठेवलेली एक वस्तू आहे, जर तुम्ही ती पाण्यामध्ये टाकून दररोज पिलात किंवा चपातीच्या पिठामध्ये मळताना ती पावडर जर तुम्ही त्या ठिकाणी खाल्ली तर तुमच्या पायांमधली जी अशक्तपणा आहे तर इथून पुढे तो प्रचंड वाढणार नाही तर कमी होणार आहे. तसेच शरीरामध्ये जी तुमची कमजोरी आहे तर ती सुद्धा कायमची निघून जाणार आहे आणि त्या वस्तूंना खूप सारा खर्च लागतो असं नाही मैत्रिणींनो, फक्त 5 रुपये त्या ठिकाणी लागणार आहेत. तुम्हाला अंडी, मटण, महागडे औषध घेण्याची आता गरज भासणार नाही. फक्त तुम्हाला ही वस्तू पानांमध्ये किंवा चपातीमध्ये टाकून खायची आहे. यामुळे तुम्हाला 3 फायदे त्या ठिकाणी मिळणार आहेत. पहिला फायदा आहे तो म्हणजे तुमच्या पायामध्ये प्रचंड ताकद येणार आहे. दुसरा फायदा आहे तो म्हणजे तुमच्या शरीरामधली कमजोरी लगेच त्या ठिकाणी निघून जाणार आहे. आणि तिसरा फायदा आहे तो म्हणजे तुमच्या हाडांमधली भरपूर ताकद त्या ठिकाणी वाढणार आहे, म्हणजेच तुमच्या हाडांमधलं कॅल्शियम त्या ठिकाणी वाढणार आहे. आता ही तुम्हाला साधी वाटणारी जरी गोष्ट असली तरीसुद्धा हिचे फायदे मात्र प्रचंड आहेत. ही वस्तू जर तुम्ही आयुष्यभर खायला सुरुवात केली तर तुमचं वय वर्ष 80 जरी पार झालं तरीसुद्धा तुमचे हाडे एकदम मजबूत असणार आहेत. शरीरामध्ये कमजोरी तुम्हाला कधीच जाणवणार नाही, कोणताही त्रास तुम्हाला त्या ठिकाणी होणार नाही. त्यामुळे ही एक वस्तू आता तुम्हाला चपातीच्या पिठामध्ये टाकून चपाती बनवून खायची आहे किंवा जर तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा टाकून ही वस्तू खाऊ शकता. त्यामुळे तुमची कमजोरी कायमची जाणार आहे. आता प्रचंड ताकद तुमच्या शरीरामध्ये येणार आहे.
एक अशी वस्तू जी तुमच्या शरीरामध्ये खूप मोठा चमत्कार आता घडू शकते. पायांमधली जी ताकद आहे तर ती कमी झालेली असेल तर ती लगेच आता वाढणार आहे. हाडे जे तुमचे ठिसूळ झालेले असणार आहेत तर ते आता मजबूत करण्याचं काम सुरू होणार आहे. वस्तू त्या ठिकाणी मैत्रिणींनो काय आहेत, कशा पद्धतीने त्या घ्यायच्या आहेत, कोणत्या आहेत, त्याचं प्रमाण कसं आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शरीरामध्ये जी कमजोरी सातत्याने तुमच्या जाणवत आहे तर ती कमी करण्याचं काम ह्या वस्तूमध्ये आहे. इतकं ताकद त्या वस्तूमध्ये आहे. त्यामुळे जुन्या दस्तऐवजमध्ये ही वस्तू लिहून ठेवली आहे. सलग तुम्हाला 5 दिवस जर तुम्ही याचा वापर केला तर तुमच्या शरीरामध्ये magnesium, calcium, vitamin, vitamin B सर्व प्रमाणात तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे तुमचे हाडे मजबूत होण्यासाठी मैत्रिणी त्या ठिकाणी तुम्हाला मदत होणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अशा 4 ते 5 वस्तू आम्ही आता सांगणार आहोत, ज्या मिक्सरमध्ये बारीक करून तुम्हाला ही पावडर तयार करायची आहे. आणि ही पावडर तुम्ही दररोज पाण्यामध्ये टाकून किंवा दुधामध्ये टाकून तुम्ही जर घेऊ शकता किंवा चपातीच्या पिठामध्ये सुद्धा मळून तुम्ही चपातीसुद्धा त्या ठिकाणी खाऊ शकता. याच्या माध्यमातून तुमच्या शरीरामध्ये जे हाडे आहेत तर त्यामध्ये ताकद यायला सुरुवात होणार आहे. कॅल्शियम प्रचंड प्रमाणात आता त्या ठिकाणी वाढायला सुरुवात होणार आहे. तुमचे हाडे आयुष्यभरासाठी आता मजबूत होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरात आलेली जी तुमची कमजोरी आहे तर त्यामुळे तुमचा तोल जातो. कमजोरीमुळे चक्कर तुम्हाला सारखी जाणवत असेल तर इथून पुढे कायमची आता ती बरी होणार आहे. त्यामुळे हे जे 4 ते 5 वस्तू तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगणार आहेत या सर्व तुम्हाला कॅल्शियम वाढवण्यासाठी 100% मदत करणार आहे. तर आता मैत्रिणींनो व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला 4 ते 5 प्रकारच्या डाळी लागणार आहेत. तर कोणत्या आहेत त्या डाळी याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि ह्या एकमेकांवरती आधारित आहेत, त्यामुळे त्या एकमेकांसोबत व्यवस्थित असं काम करत असतात. त्यामुळे तुम्हाला मी इथे 4 ते 5 वस्तू सांगणार आहे किंवा डाळी सांगणार आहे. तर पहिली डाळ आहे ती म्हणजे उडदाची डाळ. हे बघा मैत्रिणींनो, उडदाच्या डाळीमध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, व्हिटॅमिन बी आपल्या शरीरामध्ये ऊर्जा वाढवण्याचं काम करतं. या व्यतिरिक्त बी जीवनसत्व, कार्बोहायड्रेट्स यामध्ये असतात. त्यामुळे आपण जे अन्न आहे तर ते आपण खातो तर त्या अन्नाचं पचन फास्ट करण्यासाठी आता ही महत्त्वाची भूमिका उडदाची डाळ आपल्याला त्या ठिकाणी कारणीभूत ठरते. त्यामुळे शरीराला किंवा शरीरातला थकवा किंवा अशक्तपणा लगेच तुमचा आता कमी होऊ लागू शकतो. वाढत्या वयानुसार हाडे कमकुवत होऊ लागतात. या डाळीच्या पावडर करून खाणे आता फायदेशीर तुम्हाला ठरणार आहे. खरं तर उडीद डाळीमध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि फॉस्फरस प्रमाण या ठिकाणी खूप चांगलं असतं, जे तुमच्या हाडे मजबूत करण्यासाठी आणि तुम्हाला निरोगी ठेवण्यासाठी मदत करू शकतात. त्यामुळे शरीरामध्ये जी कमजोरी आली आहे तर ती 100% उडदाच्या डाळीची पावडर जर त्या ठिकाणी तुम्ही खाल्ली तर तुम्हाला त्या ठिकाणी उडदाची डाळीचं चांगलं काम तुम्हाला दिसणार आहे. उडदाच्या डाळीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरसचे चांगले स्रोत आहेत, जे मजबूत आणि त्या ठिकाणी निरोगी हाडे राखण्यासाठी आवश्यक आहेत. त्यामुळे जी हाडांची ठिसूळता आहे किंवा फॅक्शनचं जे काम असतं तर ते त्या ठिकाणी चांगलं करतं. आता पहिला पदार्थ तुम्हाला सांगितला जो आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून त्याचे पावडर तुम्हाला त्या ठिकाणी करायचे आहे व त्यानंतर उडदाची डाळीमध्ये अजून 4 पदार्थ तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही 2 मिनटं लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण डाळी मिक्स केल्यानंतर कोणकोणते फायदे होणार आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर चला मैत्रिणींनो, दुसरी जर जी डाळ आहे तर ती आहे मूग डाळ, अर्थात हिरवे मूग. ते तुम्हाला माहीतच आहे की सर्वात फास्ट फूडपैकी एक आहे. उच्च दर्जाचे प्रोटीन त्या ठिकाणी आपल्याला हिरव्या मुगामध्ये जाणवत असतात. त्यामुळे हिरवे मूग आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हिरव्या मुगांमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह आणि कॉपर यासारखे फायबर असतात आणि त्यामुळे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन B6 यासारखे पोषणतत्व तुमच्या शरीराला त्या ठिकाणी फास्ट मिळू शकतात आणि हे सर्व शरीरामध्ये औषधी गुणधर्म आहेत. एकच हिरव्या मुगांमध्ये असणारी सर्व तुम्हाला आता आहारामध्ये समावेश करून घ्यायचा आहे. त्यासोबतच आपल्याला त्याच्यामध्ये जे गुणधर्म आहेत ते जेवण पचवण्यासाठी मदत करत असतात. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण जेवण करतो पण ते पचत नाही आणि त्यासाठी आपण हिरवे मूग खाणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. उडदाच्या डाळीसोबत जर आपण हिरव्या मुगाचे मिक्सर करून खाल्लं तर नक्कीच आपल्या बॉडीमध्ये अँटी एजंटचं काम करतं आणि त्यामुळे आपल्या शरीरामधले जे काही अशक्तपणा आहे किंवा कमजोरी आहे तर त्या ठिकाणी ते कायमची निघून जाते. शरीरामध्ये जर एखादी सूज आलेली असेल तर त्या ठिकाणी ती निघून जाते. एखादा जुना आजार जर तुम्हाला असेल तर त्याचा धोका दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हिरव्या मुगाचा समावेश करू शकता. पूर्वी आपण बऱ्याच वेळेस नाश्त्यामध्ये मोड आलेला हिरवे मूग खायले जात होते, पण अलीकडे आता ह्या गोष्टी बंद झालेल्या आहेत. त्यामुळे आपण यांचे पावडरच्या स्वरूपामध्ये सुद्धा ह्या गोष्टी आपण खाऊ शकतो. आता तिसरी गोष्ट आहे ती तुमच्या शरीरामधल्या हाडांसाठी खूप महत्त्वाची आहे आणि तुमच्या जर शरीरामध्ये कमजोरी जाणवत असेल, सतत तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल तर तो दूर होण्यासाठी तिसरा घटक खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे काळा हरभरा. प्रथिनेसह भिजलेल्या हरभऱ्याचे सेवन करणं आपल्या आरोग्यास ऊर्जा देते आणि तसेच जर तुम्ही अशक्तग्रस्त असाल तर आहारामध्ये तुम्ही काळा हरभऱ्याचा समावेश करायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये लोहाची वाढ होणार आहे. शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी सुधारण्यासाठी लगेच काळा हरभरा मदत करते. फायबर समृद्ध आहे आणि जे पाचक प्रणाली सुधारण्यासाठी सुद्धा मदत करत असते. हे तुमच्या शरीरातील सर्व हानिकारक विषारी पदार्थ बाहेर काढून टाकते आणि आपली पाचक प्रणाली निरोगी ठेवणं. नियमित काळा हरभरा खाल्ल्याने बुद्धिकोष्ठकता त्या ठिकाणी अपचनसारखी पाचक समस्या टाळतात. त्याचप्रमाणे भिजलेल्या हरभऱ्याचे सेवन जर तुम्ही नियमित केले तर तुमच्या शरीरातील रक्ताच्या साखरेची पातळी त्या ठिकाणी नियंत्रित राहण्यास मदत होणार आहे.
हरभऱ्यामधील जटील कार्बन पाचक कमी करते आणि आपल्या शरीरातील साखरेचे जे प्रमाण आहे तर ते नियंत्रित करू शकते. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्याने हाडे मजबूत होण्याची आणि हाडांमध्ये प्रचंड ताकद आणण्याची क्षमता असते. शरीरामध्ये ताकद वाढवून ठेवण्याची क्षमता हरभऱ्यामध्ये आहे. त्यामुळे हे सुद्धा वस्तू तुम्हाला मिक्सरमधून त्या ठिकाणी बारीक करून त्याची पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतरचा दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे तीळ. या ठिकाणी तुम्ही काळे तीळ किंवा पांढरे तीळ दोन्हींचाही समावेश करू शकता. जर तुम्ही दोघांची पावडर करून ठेवली तर अतिउत्तम असणार आहे, कारण की पांढऱ्या तिळामध्ये आणि काळ्या तिळामध्ये गुणधर्म हे वेगवेगळे आहेत. त्यामुळे आपण तिळाचे सेवन जर केले तर नक्कीच तुमच्या शरीरामध्ये अँटी एजंटसारखं तिथे तुम्हाला काम करणार आहे. जे कर्करोगांसारख्या पेशी आपल्या शरीरामध्ये वाढायला लागतात तर त्या रोखण्याचं काम पांढऱ्या तिळामध्ये आणि काळ्या तिळामध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला दोन्ही तीळ एकत्र करून खायचे आहेत. तिळामध्ये असे अनेक गुणधर्म आढळून आलेले आहेत, ज्याच्यामुळे जर तुम्हाला तणाव वाटत असेल, तुम्ही नैराश्य असाल, तुम्हाला खूप टेन्शन येत असेल तर तुम्ही पांढरे तीळ खाल्ल्यामुळे तुमचे जे तणाव आहे किंवा तुमचं टेन्शन जे आहे ते कमी करण्यासाठी मदत करत असतं. तिळामध्ये मुबलक प्रमाणामध्ये खूप पोषक असे तत्व आहेत, त्यामुळे तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी गुणधर्म दिसून येणार आहेत. दररोज जर तुम्ही काळे तीळ खाल्ले तर मानसिक ज्या समस्या असतात तर त्या कमी होण्यासाठी मदत करतात. ब्लड प्रेशरसारख्या रोगांवर सुद्धा पांढऱ्या तिळांचा किंवा काळ्या तिळांचा समावेश केल्यामुळे ब्लड प्रेशरसुद्धा कमी होते. तिळांच्या बियामध्ये मॅग्नेशियम असतं आणि त्यामुळे तुमचा रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करत असतं. जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही तिळाचं तेलसुद्धा सेवन करू शकता, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये योग्य असं प्रमाणे पोषण तत्व तेथे तुम्हाला मिळणार आहेत. तिळांमध्ये असं आढळून आलेलं आहे की रक्तभिसरण जी संस्था असते जर ती सुरळीत पार पाडण्यासाठी तिळांचा समावेश जर आपण केला तर आपल्या आरोग्यासाठी खूप फायदा होणार आहे. खास करून हिवाळ्यामध्ये तिळाचं तेल खाल्ल्याचं किंवा तिळाचे दाणे खाल्ल्यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तिळांमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, तांबे, मॅग्नीज आणि फायबर यासारखे गुणधर्मांनी भरभरून भरलेला आहे. त्यामुळे थंडीत त्याचे सेवन फायदेशीर ठरते. कमजोरी दूर होते. काही लोकांना पोषण तत्वांच्या कमजोरीमुळे खूप लवकर अशक्तपणा आणि थकवा आल्यासारखा वाटतो. त्यामुळे तुम्हाला तिथे तिळाचं सेवन करायचं आहे, जेणेकरून तुमचा थकवासुद्धा त्या ठिकाणी दूर जाणार आहे आणि तुम्हाला एकाच तिळामध्ये भरपूर असे गुणधर्मसुद्धा मिळणार आहेत. जर तुमच्या शरीरामध्ये खूप कमजोरी आली असेल तर नक्कीच हे उपाय करून बघा. हे घरगुती उपाय आहेत, याच्यामध्ये कुठेही तुम्हाला पैसे घालवायची गरज नाही. त्यामुळे तुमचे हाडे आता मजबूत होणार आहेत, शरीरातील कॅल्शियम हळूहळू त्या ठिकाणी वाढणार आहे आणि कमजोरी तुमची कायमची निघून जाण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला म्हणजेच डिजिटल हेल्पलाईनला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.